अनेक वीट भट्ट्या ह्या मेन रोडला लागून, वन विभागाच्या हद्दीला लागून आणि अभयारण्याला लागून प्रशासनाचे दुर्लक्ष. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यामध्ये आणि महागाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वीटभट्ट्या ह्या मेन रोडला लागून आहेत. त्याचबरोबर काही वीटभट्ट्या ह्या नागपूर तुळजापूर रोडवर सुद्धा आहेत आणि या वीटभट्ट्यामुळे प्रदूषण होत आहे. जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना धुरांचा त्रास सहन करावा लागत आहे आणि याकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. अनेक वीटभट्ट्या ह्या प्रमाणापेक्षा जास्त, नियमापेक्षा जास्त वीटभट्टीचे उत्पादन करत आहेत. एक परवानगी एक असते आणि वीटभट्ट्याची निर्मिती ही जास्त केली जाते. यामुळे शासनाचा महसूलसुद्धा बुडत आहे आणि ह्या वीटभट्ट्या ह्या मेन रोडला लागून आहेत. तसेच वन विभागाच्या आणि अभयारण्याच्या परिसरातसुद्धा दिसून येत असल्यामुळे याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का आहे, हा प्रश्न सध्या नागरिकाकडून विचारला जात आहे. पहा, ह्या जवळपास अनेक वीटभट्ट्या आहेत ज्या मेन रोडला लागून आहेत, ज्या नियमाला धरून नाहीत, नियमबाह्य आहेत आणि या नियमबाह्य वीटभट्ट्यांना प्रशासनाने परवानगी दिली कशी, याचासुद्धा शोध घेणे गरजेचे आहे. आणि तालुक्यामध्ये कोठेही नियमाचे पालन केले जात नसल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर अनेक वीटभट्ट्या ह्या शासनाच्या परवानगीच्या अगोदरच सुरू झालेल्या होत्या आणि याकडे मात्र अनेक प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी आपले उकळ पांढरे करून घेतले असल्याची चर्चा आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये या अशा शेकडो वीटभट्ट्या असून यावर प्रशासन कारवाई करणार का, याची चौकशी करणार का, हा प्रश्न सध्या नागरिक विचारत आहेत. त्याचबरोबर वन विभाग आणि अभयारण्याचे अधिकारी जागे कधी होणार आणि यांच्यावर कारवाई कधी करणार, हा प्रश्न सध्या विचारला जात आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar.